करायला एकदम सोपा आणि तितका चविष्ट असा पनीर पराठा पाहणार आहोत. तर या ठिकाणी गव्हाचं पीठ दोन वाटी, मीठ एक पाव चमचा किंवा दोन ते तीन चिमूटभर मीठ घालून लागेल तसं पाणी घालून पीठ मळून घेतलं होतं. तर सात ते आठ मिनटं पीठ मळून ठेवलं होतं. आता सात आठ मिनटानंतर पुन्हा एकदा पीठ मळून घेतलं. मस्त असं मऊसूत पीठ मळलं गेलं आहे. तर आता पराठ्यांना लावायला तेल किंवा तूप आणि पीठ लागेल, पाहू शकता. तर आता लागणारं सारण पाहूया पराठ्यासाठी. तर पनीर घेतलं एक दोनशे ग्रॅम, किसून घेतलं. तर यामध्ये मीठ लागेल अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा आणि हळद अर्धा चमचा. तर सोबतच यामध्ये घालण्यासाठी कांदा घेतला एक बारीक चिरून, हिरवी मिरची एक चिरून, पुदिना आणि कोथिंबीर बारीक चिरून, आलं घेतलं किसून आणि कसुरी मेथी तर थोडीशी चुरून घालायची यामध्ये. आता किसलेल्या पनीरमध्ये मीठ, लाल तिखट, हळद, मसाले मिक्स करून घेऊ. सोबतच चिरलेली कोथिंबीर, कांदा तर तेही घालून घेऊ. तर कांदा आपण आवडत असेल तर घालू शकतो, म्हणजे कांद्यामुळे कधी कधी पराठा जो आहे तो फुगत नाही, तर नाही वापरला तरी चालेल. आता मिश्रण एकत्र करून घेऊ. हलक्या हाताने असं मोकळं करून घ्यायचं आहे, पाहू शकता. तर व्यवस्थित मसाले लागले जातील पनीरला, या पद्धतीने मिक्स करून घेऊ. तर थोडंसं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये चाट मसाला एक पाव चमचा, काळी मिरी पावडर पाव चमचा. तर चाट मसाला नसेल तर आपण या ठिकाणी आमचूर पावडर वापरली तरी चालेल. तर एक पाव पाव चमचा घातला चाट मसाला, ब्लॅक पेपर एक पाव चमचा आणि मिक्स करून घेऊ मिश्रण. तर अगदी सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट बनणारी आणि मुलांना खूप छान, मुलांना खूप आवडतात पनीर पराठे रेसिपी जी आहे ती टिफिनला वगैरे आपण देऊ शकतो. तर मस्त असं मिश्रण तयार झालं या ठिकाणी, पाहू शकता. तर एका बाजूला तवा गरम करायला ठेवला मी आणि आता पराठे लाटून घेऊ. तर आता मळलेल्या पिठाचे गोळे करून घेतले. तर आपण याची वाटी बनवून सारण भरू शकतो, जसं की पुरणपोळीचं सारण भरतो आपण, पण या ठिकाणी आज मी थोडंसं लाटून असं भरत आहे. तर यामुळं आपण हवं तसं पाहिजे तेवढं कमी जास्त सारण भरू शकतो. तर असं थोडासा मोठाच पराव पराठा बनवतो आहे, गच्च सारण भरलेला थोडंसं. तर चपातीप्रमाणे यावर तेल किंवा तूप लावायचं आणि पीठ थोडंसं पसरवून घेऊ. आता यावर सारण जे आहे ते घालून घेऊ, पनीरचं स्टफिंग तर यामध्ये घालून घेऊ. तर पाहू शकता या ठिकाणी अगदी गच्च असं भरून असं सारण घातले मी दोन ते तीन चमचे. तर यामुळे मस्त असा गुबगुबीत पराठा बनतो आपला. असं बंद करून घ्यायचं आहे. तर वरती खूप जास्त पीठ राहत असेल तर काढायचे.
तर मस्त असं बंद करून घेतलं मी आणि पीठ घातलं थोडंसं, थोडंसं दाबून घेऊ दोन्ही बाजूने असं पसरवून, म्हणजे सारण आहे ते सगळीकडे लागलं जाईल. आणि हलक्या हाताने पराठा लाटून घेऊ. तर आपण छोटे मोठे आवडीनुसार पराठे बनवू शकतो. तर पाहू शकता किती मस्त असं गुबगुबीत पराठा या ठिकाणी मी लाटून घेतला आहे. तर या ठिकाणी आज मी थोडंसं पातळच लाटून घेते. तर पातळ किंवा जाड असे ठेवू शकतो आपण आणि नंतर मग ते असे कट केले तरी अजून मस्त होतात ते, म्हणजे आतमध्ये पूर्ण स्टफिंग भरून. तर पाहू शकता मस्त असा पराठा लाटला गेला आहे. तर कांदाही दिसतोय अधेमध्ये. तर एका बाजूला तवाही गरम झाला होता आणि मी हा पराठा त्यामध्ये घालून घेते. तर पाहू शकता मस्त असा पराठा लाटला गेला आहे. पातळ असा लाटून घेतला आहे आणि आता तव्यामध्ये घालून दोन्ही बाजून एकसारखा खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप, तर मी थोडंसं तूप लावलं होतं. तर एक पराठा बनवून झाला आपला. या पद्धतीनेच बाकीचे पराठे. तर आता गॅस कमी करून घेतला आणि दुसरा पराठाही लाटून घेतला, तोही दोन्ही बाजूने एकसारखा भाजून घ्यायचा आहे. तेल लावून, तूप लावून आवडीनुसार बटरही लावू शकतो आपण. तर या पद्धतीनेच बाकीचे पराठे लाटून घेतले मी. तर त्या सारणामध्ये एक सहा पराठे बनवून झाले. तर अगदीच मोठे गच्च सारण भरलेले असे गुबगुबीत पराठे लाटून झालेत. तर या पद्धतीनेच आपण आलू पराठा, मेथी पराठा रेसिपी आपली चॅनलवर आहे, तर ते व्हिडिओ पण नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणारे नवीन नवीन व्हिडिओ त्यांची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर मस्त असं पाहू शकता सगळे पराठे असे खरपूस भाजून घेतले मी दोन्ही बाजूने एकसारखे असे आणि काढून घेतले. तर या ठिकाणी मस्त असे आपले सगळे पराठे बनवून तयार झालेत. तर हे दह्यासोबत, हिरव्या चटणीसोबत आपण खाऊ शकतो. तर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.